इथेच ठेव, इथेच ठेव,
आम्ही येताना वडापाव घेऊन आलोय.
मम्मा चटणी नाही टाकली.
इथे ठेव, इथे.
टाकली चटणी नाही घेतलीस ना तू तिच्याकडनं.
अरे ती ना ही वाली.
बेटा
आणि आजीने खरवस बनवून पाठवलाय गाईच्या
मम्मा डोळे बंद कर.
प्लास्टिकची डिश आण आणि सॉस आण.
दुधाचा, चिक दुधाचा.
मम्मा डोळे बंद कर.
अरे ते आयलाइनर नाहीये.
ते काय आयलाइनर आहे, डोळे बंद कर, मम्मा भेटले आपले.
दोरे आणि डोळे नको, दोरे बंद कर तुझे. दोरे.
अवनी तू तरी खा ना वडापाव.
इथे बस ना मागे सरकून. अरे मागे सरक ना.
आजी
मग आजीने मला विचारलं ना की तुला मम्मा आवडते, मामा आवडते की आई?
हा मी बघितला तो.
मी काय बोलली सांग?
तू मम्मा मम्मा बोलली तू. ग माझं बाळ किती गोड आहे. हे बघ, हे बाळ कसं करतंय.
तुला कोण आवडतं?
तू छोटं बाळ, ते मोठं बाळ.
Belated Rakshabandhan, belated happy birthday.
Rakshabandhan करायचं आपल्याला. Rakshabandhan, happy birthday सगळं बाकी आहे. इतने सारे सब कुछ एक साथ करना है.
तर माझा बर्थडे.
ए ढिंचाक ढिंचाक, उसके बाद मेरा बर्थडे आएगा.
राखी नाही आहे.
ढिंचाक ढिंचाक.
एक महिन्याने तुझा बर्थडे.
जानेवारी.
आधी तिचा नंतर माझा. आजीकडे जायचं होतं म्हणून जेवायची थांबली होती. कोणचं भात नकोच होतं, मला डाळ प्यायची आहे. आजीची डाळ फेवरेट, म्हणजे आमची सगळ्यांची डाळ फेवरेट आहे, आजीने बनवलेली. सो भूक नसेल तरी मला डाळ प्यावीशी वाटते. गरम आहे जरा.
ए
डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, असा डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, दम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे,
गण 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 घंटा वाजे, गण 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 घंटा वाजे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे.
घंटा वाजे, घंटा वाजे, त्या तालावर बाप्पा नाचे. आपण जरा मोठा झालोय.
कुकडी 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 जबाक. हे काय, हे काय, कुठे जायचंय?
तू आता विचारशील हे काय आहे? आता तू विचारशील हे काय आहे?
हा कुठे जायचंय, कुठे तुला?
मध्ये ते मॉनिटर आहे तो.
फिनायना जायचंय, फिनायना. हा आता, हा आता
आपल्याला ब्लॅक कलरच्या मध्ये व्हाईट चिपकवायचा होता, आपण डायरेक्ट बॉक्सेस चिपकवलाय. काय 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 करावं लागतं.
हे काय, कुठे काय करतोयस, काय काय वाकडा तुकडा होतोयस, कुठे जातोयस?
राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, जय जय रघुवीर समर्थ.
मला दम लागला.
आई ग, दमलीस कशाने एवढं?
जिना चढून आली ना.
जय सद्गुरु आजी,
हा हा,
जय सद्गुरू.
जय सद्गुरु मम्मी,
जय
आरती करून आले.
जय सद्गुरु मम्मा, जय सद्गुरु.
सद्गुरु बाळा, जय सद्गुरु.
अगं हिला
जय जय सद्गुरु विवान, जय सद्गुरु विवान.
बस झालं, त्या हंतरुणावर पाय देऊन जात आहेत येड्या.
शांतता शांतता.
हा
ओवीला फेविकॉल आणि कार्ड पेपर हवा होता ना, म्हणून खाली गेली होती.
हा हा हा
त्या दुकानामध्ये बहीण भाऊ होते का नवरा बायको होते माहिती नाही.
हा
ही रंजिताची म्हणे माझ्या मावशी. म्हटलं हां हो ना, म्हणे म्हणे रंजिताचे रोज व्हिडिओ बघतो. म्हटलं thank you.
हा.
म्हटलं आली आहे आता. हां बरं बरं.
आली आता पोरांना झोपवतेय जरा, का मग ती जरा तयारी करेल स्वतःची.
एक बहीण आली आहे, तिची जबाबदारी तिने घेतली आहे मुलांना झोपवायची वगैरे. म्हणजे दोन मिसिंग होत्या ना, एक भांडी घासणारी क्वीन आणि एक मुलांना झोपवणारी क्वीन. <laughs> तर झोपवणारी आली आहे आणि तेव्हा त्याचं दूध पिऊन झालं, त्याला एवढी झोप आलेली तरी त्याला तिचाच चेहरा बघत राहायचा होता.
मुलांना झोपवणारी आली आहे, भांडी घासणारी आली नाहीये, ती गावी गेली आहे.
शेवटी मी कंटाळून दिलं तिच्या मांडीवर, घे आणि झोपव, आणि तिला बघत बघतच झोपला. तिने कुशीत कवटाळून घेतलं आणि तो झोपलाय.
आता फायनली आमचा प्रोजेक्ट रेडी झालाय. आम्ही कम्प्युटर मॉडेल बनवलाय. हे बघा, monitor, mouse, keyboard, CPU. CPU वरती तुम्हाला लिहून दिसेल CPU.
अग्निजवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नव्हे जाणीजे यज्ञ कर्म.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
मावशी कशी दिसते काका? उत्तम. तर आज मी निघालेली आहे, आमच्या इकडे बिरवाडी गाव आहे, तर तिकडे सार्वजनिक गणेशोत्सवाला 50 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर आज मला तिथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले आहेत. अजूनही बरेच गेस्ट येणार आहेत. तर चला आता निघूया. आणि माझं बाळ इथे खेळतंय. सोनू ताता मम्मा चालली ग माझी चोरली ती. दादा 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 दादा. हा मम्मा येते थोड्या वेळाने. माझं बाळ. बाय बाबू, मी कशी दिसते?
खूप क्यूट दिसते. लाल परी, लाल परी, नाही नाही, पिंक परी.
Thank you. पिंक परी ना? Thank you.
Mamma एक ना खाली रोड मध्ये म्हातारी अशी उंटी बाबून, अशी उंटी बाबून घेऊन उचलून घेतलेलं.
का बेटा? उंती बागकेले मातानी घेत नाही ना. बन बन तू नको उंती होऊ. हा बाय बेटा, बेटा बाय. हा माझे चोना तो का.
मम्मा.
आता नुकताच पोहोचले आहे मी अविनाशच्या घरी. तर अविनाश आहेत रोहनचे बालपणाचे मित्र, त्यांच्या घरी. तर इकडच्या नंतर मग हां, आणि माझा जेवणाचा कार्यक्रम आहे अविनाशच्या घरी. हे बघा घरी आतमध्ये किचन आहे ना, काय करताय?
किचन.
जाऊया का आपण?
चला जाऊ.
चल.
काय काय आहे ते दाखव.
काय बनवलंय जेवायला?
जेवायला.
आम्ही येतोय. आई ग, ए किचन खूप मोठं आहे.
किचन मोठा आहे.
मुंबईसारख्या ठिकाणी हॉल, किचन, बेडरूम एवढ्यामध्ये तयार करतील. जेवणामध्ये आहे तिखट डाळ, भेंड्याची भाजी आणि ह्याची वालपापडीची भाजी, येस, आणि लोणचं आहे, पापड.
वालपापडी.
आणि जेवलीस तू? हा
बोल ना हो असं बोल, नाही तर तिकडे शूटिंग
हो बोल ना.
अन्वी नुसती लाजते.
विचारच खूप लाजते, खूपच.
दाखव अन्वीला, दाखव जरा. का गं लाजते अन्वी?
तिला सांगितलं ओवी दीदी येणार आहे.
आणि या आहेत अविनाशच्या बहीण. हाय ताई.
हाय हाय.
सुगंध तर खूप छान येतोय आणि स्पेशली या डाळीचा सुगंध मला खूप
अरे गणपतीत आलीच नाही ना जेवायला. 4 वाजता आली ना, बाहेर गेलेले पण इकडे होते ना कुठेतरी.
खूप छान आहे डाळ.
सौ रंजिता पाटील आपल्या जवळच्याच पडघे गावातील व्यक्तिमत्व असे सोशल मीडिया कलाकारामध्ये नामवंत असं व्यक्तिमत्व आहे.
क्रेझी ती, थोडी थोडी फुडी ती, थोडी थोडी आंबट गोड.
एकदा जोरदार टाळ्या.
आई माझी crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foodie Ranjita. आपली crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foodie Ranjita. आपली crazy foodie, crazy foodie Ranjita.
DJ, actually DJ वाल्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आम्हाला हेच पटतं बाबा, आम्ही आलो का असं काहीतरी छान गाणं वाजवत जा.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की आणि खाण्यापिण्याची सोय. क्रेझी फूडी रंजिता म्हटलं की खाण्यापिण्याची सोय ही असतेच. तर तुम्ही सगळेजण मला खाण्याच्या माध्यमातून ओळखतात आणि त्या अगोदर माझी ओळख मी करून देते. मी पडघे गावची सौ रंजिता रोहन पाटील. अहो स्वतःसाठी टाळ्या वाजवायला हव्यात की नाही?
नाही ते सांगावं लागतं थोडं.
हे बघा, तुम्हाला सांगू का, तुम्ही जेवढ्या टाळ्या वाजवाल ना तेवढे तुम्ही अजून जास्त फ्रेश राहाल. खरंच
आणि जवान तर असतातच. हा हा, तारुण्य तारुण्य तर येणारच.
हा ना, तेच तर. <laughs> तुम्ही सगळ्यांनी मला जेवढं भरभरून प्रेम दिलं आहे त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद, धन्यवाद.
क्या बात.
की जेव्हा जेव्हा मी गावामध्ये यायचे काहीतरी कारणास्तव, तेव्हा ताई आमच्या घरी चल, आमच्या घरी चल, मी तेव्हा म्हणायचे एखादा कार्यक्रम असा झाला पाहिजे की एकत्र मला सगळ्यांना भेटता येईल. तर ही खूप छान संधी मिळाली मला, त्यासाठी देखील धन्यवाद मनापासून. आता बघूया तुमची एनर्जी किती आहे थोड्या वेळानंतर.
मी फक्त असा कानाने ऐकत होते खिडकीतच. वा, अरे मला बोलवायला पाहिजे होतं, मी तरी बघितलं असतं. इतकं छान कोण नाचतं, फक्त गाण्याचा आवाज येत होता. छान, पण तू जमली असेल, कारण की समजू शकते लावणी नाचताना खूप दमायला होतं. बिरवाडीचा जो आपला सार्वजनिक गणेशोत्सव चालू आहे तर त्याला वेसावकर भाऊ पण आलेले आहेत आणि बरेच जण त्यांचे वेसावकर भाऊंचे बरेच इव्हेंट बघत असतात. दादा थोडंसं सांगा ना आपला गणेशोत्सवाबद्दल.
आज बघा, आपण पालघर येथे बीडवाडी या गणेशोत्सव मंडळाच्या आज सुवर्ण महोत्सव म्हणजे 50 वर्षाला आज आपण आलो आहे.
50 वर्ष झाले आहेत. हो,
खरोखरच आज आनंदाचा दिवस आहे. आपले makeup artist professional Sushant Thakur याने आपल्याला आमंत्रित केलं. आपण सगळे त्यांच्या एका शब्दावर इकडे आलो आणि आज हा जोश आणि हा जल्लोष बघून खरोखरच आज आनंद होतोय. आज मॅडम यूट्यूबमध्ये एवढी फेमस, एवढी फेमस, आज वेळात वेळ काढून या मंडळाला आज शुभेच्छा देण्यात आल्या. मी खरोखर आपले मनापासून धन्यवाद करतो की आपण तिथे आलात आणि या सुवर्ण महोत्सव वर्षाला एकदम चार चांद लावले.
thank you so much, thank you so much. आता एवढं सगळं सोनं घालून फिरता, भीती नाही का वाटत?
नाही नाही, काय भीती वाटण्याची गरजच नाही ना, कारण कोळ्यांचा धंदा ह्यो जीवाउधारी असतो, बरोबर?
<laughs> हा बरोबर,
कोळ्यांचा धंदा जीवाउधारी असल्या कारणाने हे गेलं तर उद्या परत येईल.
काय घाबरायचं,
पण काय आपले दर्यात सोनं आहे ना, तेच काढायचं आपल्याला ना, दुसरं काहीच नाही.
त्याच्यामुळे आपलं मन पण दरी आहे.
हो, आणि Zee TV little चॅम्पला जेव्हा अभिनेत्री मृण्मयी देशपांडेने मला विचारलं की एवढं सोनं घालण्यासाठी मला किती मासे विकायला लागतील, मी तिला एका शब्दात बोललो, आगरी कोळ्यांची सून व्हा, आपोआप सगळं होईल.
<laughs> हा हा, आई ग, <laughs> परफेक्ट.
ती मला बोलली, अरे हा मग अरे आगरी कोळ्यांची सून झाल्यानंतर हे सोनं म्हणजे काहीच नाही, हे हा टेलर आहे.
अच्छा,
आता इकडे एवढा लांब टेलर आहे, आपण घरी गेलो पण आता पिक्चर खूप मोठं आहे, म्हणून आगरी कोळ्याची सून झाल्यानंतर हे पॉसिबल आहे.
हा, म्हणजे बघा तुम्हाला खूप जास्त सोनं घालायचं असेल ना तर जास्त विचार करू नका, फक्त आगरी कोळी मुलाशी लग्न करा, विषय संपला.
येस येस, बरोबर आहे.
<laughs> म्हणजे बोटीमधून फिरायलाही मिळेल आणि रोजचे मासेही खायला मिळतील.
येस येस, म्हणजे जित्ते जिवंत म्हणजे ब्लड यस यस, विदाउट आईसचे, विदाउट बर्फाचे, हा, आणि एकदम मस्तपैकी भाकऱ्या तांदळाच्या आणि एकदम कोळी हा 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 नाही, एवढं ऐकून मला असं वाटतं तोंडात पाणी आलं असेल.
उत्तम सोय खाण्याची, असे ताजे ताजे <laughs> मस्त, विदाउट आईचे. हो ना, इथे बोटीतून उतरला का इथे ताटामध्ये बनवून डायरेक्ट. हा हा, भात हा हवाच, त्यात भात हा हवाच. हो नक्कीच आलं असेल. आम्हाला तर हे म्हणायचं की आगरी कोळी आपण म्हटल्यानंतर आपण कोळ्यांना बघतो की खूप तापट असतात, पण तुम्हाला एक सांगू का, ते तेवढे जास्त प्रेमळ पण असतात, म्हणजे त्यांच्या ओरडण्यामध्ये पण प्रेम असतं.
येस, म्हणजे कसं आहे माहिती आहे, जित्ता जिवंत मासली ती गरम, दर्यावर गेल्यानंतर जाळी खेचणं ते गरम, वातावरण गरम, भर उन्हात धंद्याला ते लोक हे करतात, मग गरम असतात, पण ते धंद्याला गरम.
हा हा, हा बरोबर,
आणि कोळी आगरी लोकांचे उत्सव सण याच्यात त्यांचं मन मिलाव आणि शब्दाची जी प्रेमळपणा आहे ना तो कुठे ना भेटणार.
खरी गोष्ट, अगदी बरोबर म्हणालात.
हे बरोबर बोलले की आपण प्रेमळ म्हणजे ती कामाला लोक तापीत असतात आणि जिथं जिवंत तेच पाहिजेच पाहिजेच ते.
नाही पण ते प्रेम पण तापटच करतात, त्याच्याशिवाय प्रेम पण नसतं. म्हणजे प्रेमाने बोलत आहे बाय ये ग, असं बाय करून
भाषा कशी, ए आवार ये, पण ते प्रेमाने बोलतात.
हा बरोबर, अगदी
ए आवडता आपल्याला वाटतं हा रागाने नाही, प्रेमाने बोलतात.
रागा नाही तर प्रेम असतं.
Yes yes.
Exact, बरोबर. <laughs>
आज मॅडमनी या आपल्या ब्लॉगमध्ये मला सामील केलं, खरोखरच वेसावकरांचं अहोभाग्य आहे. मी धन्यवाद देतो आपलं.
Thank you sir. आता माझ्यासोबत आहे सॅमी कालन आणि माझ्या मते आता यांचं सातबाराचं गाणं खूप जास्त ट्रेंडला चालू आहे, बरोबर की नाही?
हो, हो, हो.
माझी एक फ्रेंड आहे, तर ती पण तुमच्या सॉन्गमध्ये होती, अभिलाषा, बरोबर ना?
हो, हो, हो. बरोबर. हो, हो.
तिच्यामुळे आम्हाला तुमचं सातबाराचं गाणं कळालं. ती आता लास्ट ट्रिपमध्ये होती ती आमच्यासोबत, म्हणजे आपली ट्रॅव्हल कंपनी आहे फ्लाय विथ रंजिता, तर ती लास्ट आम्ही आता थायलंड ट्रिप होती त्याच्यामध्ये होती अभिलाषा, आणि आम्ही तिला ते सातबारा गाणंच लावायला सांगायचो, ए तुझं ते गाणं लाव गं, ए तुझं ते सॉन्ग लाव ना, जरा दाखव आम्हाला.
हां का? हां, हां, हां. हां का?
तेव्हा आम्हाला तिच्यामुळे खरं तर तुमच्याबद्दल आम्हाला सगळ्या गोष्टी कळायला लागल्या.
हां, हां.
नंतर आम्हाला कळलं, अच्छा हे छान सॉन्ग असतात ह्यांचे पण.
आता पण गणपतीमध्ये माझे 20 सॉन्ग आले.
अरे वा, 20 सॉन्ग बाई ग, म्हणजे एक सॉन्ग तर ठीक आहे, 20 सॉन्ग.
20 सॉन्ग आले. आणि यावर्षी पूर्ण गणपतीच्या गाण्यामध्ये ट्रेंडिंगला फक्त माझेच गाणे लागतात.
अरे वा, क्या बात आहे.
एक गाणं झाला का लगेच दुसरा, दुसरा गाणं झाला का तिसरा, म्हणजे कंटिन्यू गाणेच गाणेच चालू आहेत.
अरे वा, खूप छान. म्हणजे बाप्पांचा भरपूर भरभरून आशीर्वाद आहे.
भरपूर दरवर्षी म्हणजे बोलला तर बाप्पांचा खूप सारा आशीर्वाद आहे आणि बाप्पांच्या आशीर्वादमुळे दरवर्षी, गेल्या वर्षी मला 17 का 18 होते, यावर्षी तर 20 आल्यात.
अरे वा.
आणि असं पण नाही का प्रत्येक महिन्याला माझे 2-3, 2-3 लव्ह सॉन्ग बोला, पारंपरिक सॉन्ग असतात, ते गाणे पडतच असतात माझे.
सगळ्यांना जसं की फॅशन शो आहे असं सांगितलं, त्याच्यामुळे बघा सगळ्या नवऱ्या नटल्या तिकडे, सगळ्या छान दिसत आहेत. आणि आता माझ्यासोबत आहे Sushant Thakur, professional makeup artist. आणि सुशांतने खूप सुंदर नवऱ्या नटवलेल्या आहेत, सुंदर सुंदर नवऱ्या नटवलेल्या आहेत.
Thank you. एकदा त्यांना पण घ्या माझ्यासोबत सगळ्यांना.
हो घ्या ना, तू बोलू शकतोस, बोला ना.
हो या.
ओ या नवऱ्या या,
या सगळ्या माझ्या मॉडेल्स आहेत.
किती छान आहे.
या या. ही माझी ऑल टीम आहे. भरपूर मला सपोर्ट असतो. एनी टाईम कुठेही जा, रात्री दिवसा एनी टाईम मी कधीही सांगितलं मेकअपसाठी तयार असतात.
अरे वा,
Thank you so much सगळ्यांना.
बरोबर.
तुम्हाला मेकअप कसा वाटला आजचा?
खूप छान, मस्त, छान.
तुम्हाला?
आम्हाला पण छान वाटलं.
Thank you.
आम्हालाही छान वाटलं खरंच ना, इतक्या छान दिसतात सगळ्याजणी. तर इव्हेंट झालेला आहे आणि आम्ही निघालो आता आमच्या घरी जाण्यासाठी. 12 वाजले, तर फक्त मी झोपायला जाते मावशीकडे. पोरांबरोबर खेळायला पण मला एक मिनिटही वेळ नाही मिळाला आहे. चला ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye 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 मंडळी, bye bye, good night, sweet dream.